आणि काय खासियत आहे?
शिवछाया मित्र मंडळ तुर्भे नवी मुंबईचा राजा हे मंडळ नवी मुंबईतलं पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. दरवर्षी या ठिकाणी भव्य दिव्य असे देखावे भक्तांसाठी उभारले जातात. यावर्षी पंढरपूर म्हणजे सांप्रदायिक एकता व एकात्मता वृद्धिंगत करण्याचा हा संकल्प आमचा आहे आणि पांडुरंगाचं दर्शन नवी मुंबईत घेता यावं या उद्देशाने या ठिकाणी प्रति पंढरपूर हा देखावा आम्ही इथे तयार केलेला आहे. भाविकांची दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे. रोज हजारो लाखोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत आहेत. या मंडळातर्फे अनेक सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत, आदिवासी पाड्यांमध्ये आदिवासी मुलांना योग्य शिक्षण घ्यावं घेता यावं यासाठी आर्थिक मदत, तसेच रक्तदान शिबिर, गरजू महिलांना कपड्यांचं वाटप, साड्यांचं वाटप, तसेच महा सत्यनारायणाची महापूजा असते, त्यावेळी सात आठ हजार भाविकांचा अन्नदानाचा कार्यक्रम असतो. असे विविध सामाजिक कार्यक्रम वर्षभर राबवले जाते. शिवछाया मित्रमंडळ हे नवी मुंबईतलं सगळ्यात मोठं मंडळ आहे आणि मंडळाने पंचावन्न वर्ष ही परंपरा जोपासली आहे. त्यामुळे मी सर्व भक्तांना आवाहन करीन की एवढं सुंदर हा जो पंड पंड पांडुरंगाचा मंदिर इथे झालेलं आहे ते पाहण्याची संधी यावी, तसंच पांडुरंगाचं दर्शनाबरोबर नवी मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यावं असं मी आवाहन करीत आहे.
सर, ही संकल्पना कशी मनात आली तुमची?
संकल्प ही संकल्पना मनात येण्याचं कारण नवी मुंबईत वारकरी संप्रदायाचा खूप मोठा पडघा आहे आणि वारकरी संप्रदायाचे आषाढी वारीला इथून बरेचसे लोक वारकरी जात असतात. त्या ठिकाणी दर्शन होतं नाही होतं, पण आमचा असा गेल्या वर्षापासून विचार होता की पांडुरंगाचं मंदिर या ठिकाणी आषाढी झाल्यानंतरच गणेशोत्सव सुरू होतो, त्यामुळे पांडुरंगाचं मंदिर या ठिकाणी व्हावं आणि नवी मुंबईतल्या किंवा ठाणे, मुंबई, रायगड येथील भक्तांना नवी मुंबईतच पांडुरंगाचं दर्शन घेता यावं ही यासाठी ही यामागची मागचा उद्देश आहे.